जिल्ह्यात संततधार झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असतानाच आता पुसदच्या खंडाळा घाटात दरड कोसळल्याने पुसद वाशिम प्रमुख मार्ग बंद करण्यात आला होता. दरम्यान प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचे काम जलद गतीने सुरू केले. दरम्यान पावसाचा जोर वाढत असल्याने खंडाळा घाटातील रस्ते संपूर्णतः पाण्याखाली आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक जवळपास 5 ते 7 तास ठप्प झाली होती. त्यामुळे मोठ्या वाहनधारकांच्या रांगा लागल्या होत्या.